नवरात्रीचं महापर्व सुरू आहे आणि याच पर्वानिमित्तानं आपण जागर नारी शक्तीचा हा विशेष कार्यक्रम घेत असतो. या कार्यक्रमामध्ये आपण समाजातल्या अशा नारी शक्तीला, अशा मातृशक्तीला, अशा महिलेला भेटत असतो की ज्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाची छाप सोडलेली आहे. डॉक्टर ऋतुजा शशांक चव्हाण यांना आज आपण भेटणार आहोत. ऋतुजा शशांक चव्हाण यांचं नाव आता मेहकर विधानसभा मतदारसंघाला माहीत झालेलं आहे. त्याचं कारणच आहे, विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि त्यांनी विधानसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. गावोगावी ते जात आहेत, समाजामध्ये फिरतायत, त्यांच्याशी आपण त्यांच्या आजपर्यंतच्या वाटचालीबद्दल चर्चा करणार आहोत. ताई डॉक्टर आहेत. ताई मला सांगा, कुठल्याही महिलेला आपलं सामाजिक काम करत असताना संघर्ष करावा लागतो. या टप्प्यापर्यंत येईपर्यंत आपल्याला कुठला संघर्ष करावा लागला?
सर्वप्रथम नमस्कार. सध्या नवरात्री हा उत्सव सुरू आहे, तर तमाम जे प्रेक्षक हा इंटरव्ह्यू बघत आहे त्या सर्वांना या नवरात्रीच्या मी भरपूर शुभेच्छा देऊ इच्छिते. जसं तुम्ही विचारलं संघर्षाबद्दल, तर नक्कीच पुरुष म्हणजे माणूसाला म्हणजे त्याच्या जीवनात संघर्ष हा लिहिलेलाच असतो आणि त्यातल्या त्यात एक महिला म्हटल्यावर त्याच्यात पुरुषांपेक्षा डबल संघर्ष असतोच. तर तो मी नक्कीच अनुभवला आहे. घरात माझे वडील एक प्राध्यापक असल्यामुळे मला शैक्षणिक संघर्ष जास्त करायला मिळाला नाही. मला जे हवं होतं ते माझ्या वडिलांनी पहिल्यापासनं दिलेलं आहे. आणि त्यानंतर मी माझं शिक्षण एक डॉक्टर म्हणून आता एक डॉक्टर आहे. तर नक्की शिक्षणाचा संघर्ष प्रत्येकाचा असतो की आपलं गाव सोडून आपल्याला शहरांमध्ये शिक्षणासाठी जावं लागतं. तिथला एक जो युवक आहे तो संघर्ष नक्कीच माझ्यासारखा माझ्या वयाचे जे युवक आहेत ते नक्कीच हा संघर्ष समजू शकतात. आणि ते सोडूनही समाजातले अनेक संघर्ष मी बघितलेला आहे. त्यातला म्हणजे शेतकऱ्यांचे अनेक संघर्ष आहेत, महिलांचे तर अनेक आहेत. मी माझं सुदैव मानते की लग्नानंतर मला जो महिला संघर्ष करतात की संघर्ष करत त्यांचं काम त्यांना सांभाळावं लागत असतं, तो संघर्ष मला भेटला नाही. त्यासाठी मी माझे जे हजबंड आहेत त्यांचे मी खूप धन्यवाद करते की अनेक महिला असतात की घरातलं काम तर सांभाळत असतात, त्यासोबत त्यांना बाहेरचे कामं सगळं बघावं लागतात. पण मला आधीपासनं माझा जो अभ्यास मी करायची किंवा माझं जे क्षेत्र आहे त्यामध्ये पूर्ण मला म्हणजे तू पूर्ण वेळ त्यात दे असं माझ्या हजबंडनी मला पहिल्यापासून पाठिंबा दिलेला आहे.
तर वडील प्राध्यापक असल्याचं तुम्ही सांगितलं, डॉक्टर तुम्ही आहात. वैद्यकीय शिक्षण घेण्याचं कारण काय किंवा का असं वाटलं तुम्हाला की आपण डॉक्टर झालं पाहिजे?
मला आधीपासनं म्हणजे डॉक्टर्स, मी पहिली ते चौथी जीवन विकास कॉन्व्हेंटमध्ये शिकायची. तर आमचं कॉन्व्हेंट असं होतं की खाली कॉन्व्हेंट होतं आणि साईडलाच त्यांचंच धाडकर जे डॉक्टर आहेत त्यांचं क्लिनिक होतं. तर तेव्हापासून मला कुठेतरी असं वाटायचं की वा, डॉक्टर खूप छान असतं किंवा दिवसभरात मी पेशंट्स बघायचे. तर तेव्हापासून मला एक छाप पडलेली डॉक्टर्सची. आणि त्यानंतर मला विज्ञान हा विषय खूप आवडायचा, म्हणून मला असं वाटलं की आपण डॉक्टर बनलं पाहिजे. आणि समाजासाठी पण अनेक म्हणजे काही काही बेसिक बेसिक अशा हेल्थ डिसीज असतात की ज्यामुळे लोक म्हणजे जे अफोर्ड करू शकतात पण तरी पण हे मरतात. मग अशा वेळेस आपल्या इथे जर अनेक प्रमाणात डॉक्टर असतील तर त्या सेवा त्या लोकांपर्यंत पोहोचतील, अशी म्हणजे माझी इच्छा होती की मी डॉक्टर बनावं.
त्याच्यामुळे तुम्ही डॉक्टर बनण्याचा निर्णय घेतला. आता तुम्ही डॉक्टर बनल्यात, आता विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, आता परत तुम्ही विधानसभा निवडणुका लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. इथे 15 वर्षांपासून आमदार आहेत डॉक्टर संजय रायमुलकर, त्यांच्या विरोधात तुम्हाला लढायचं आहे, कडवं आव्हान असणार आहे, कशी लढत देणार आणि कुठल्या मुद्द्यांवर तुम्ही निवडणूक लढणार आहे?
जसं तुम्ही म्हटले, आता जे विद्यमान प्रस्थापित जे लोक आहेत ते 15 मी म्हणेल तर 15 + 15 असे 30 वर्षापासून त्यांची सत्ता चाललेली आहे. पण तरीही मला 30 वर्ष, तुम्ही म्हणत आहे तुम्ही तुमच्या कार्यकिर्दी तुमच्या हातात 15 वर्ष आहेत, तरी पण जसा हवा होता समाजात, समजा विकास जसा हवा होता तसा मला कुठे दिसत नाही. एक आपल्या डेमोक्रेसीची एक डेफिनेशन आहे, of the people, by the people, for the people. यातलं मला ऑफ the people दिसतं, बाय the people दिसतं, पण जे फॉर the people आहे, जे लोकांसाठी केलं गेलं पाहिजे होतं, ते मला खूप कमी प्रमाणात दिसते. आता आपल्या ज्या मी फक्त मेहकर लोणारच नाही म्हणत आहे, तर खूप साऱ्या भागांमध्ये अशा खूप साऱ्या समस्या आहेत. जसं की सगळ्यात पहिले म्हणजे युवकांची समस्या मी मांडण्याची प्रयत्न करते की अनेक युवकांना सध्या असं आहे की आपल्या इकडे, आपल्या या ज्या भागामध्ये आहे, या तालुक्यामध्ये आहे, कोणतंही मोठं कॉलेज जे विद्यापीठ असतात असे कोणतेही मला दिसत नाही, ज्यामुळे जे युवक आहेत त्यांना मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, जसं झाले पुणे झाले, औरंगाबाद झाले, मी सुद्धा औरंगाबादमध्ये माझं शिक्षण पूर्ण केलं 11वी 12वी, तसं जावं लागतं. आणि यातले फक्त काहीच लोक असतात जे त्यांच्या शिक्षणासाठी म्हणजे प्रयत्न करतात. त्यातल्या खूप सारे लोक असं असतात की त्यांना व्यसनं लागतात. त्यानंतर मोठ्या मोठ्या डिग्र्या घेऊन सुद्धाही जेव्हा ते युवक वापस येतात त्यांना ज्याप्रमाणे प्रमाणामध्ये म्हणजे एक जॉब म्हणून मिळायला पाहिजे होता तो आता इथे उपलब्ध मला दिसत नाहीये, ज्यामुळे अनेक लोक नैराश्यामध्ये जातात. आणि मी हॉस्पिटलमध्ये बघू इच्छिते की म्हणजे बघते की अनेक आहे म्हणजे जे युवा पिढी आहे जी 30च्या आतली आहे, जास्त करून अल्कोहोल इंटॉक्सिकेशन्समध्ये येतात. कारण की आजकाल खूप म्हणजे आपल्या आयुष्यामधला खूप बहुतांश काळ त्यांनी शिक्षणामागे घातलेला असतो. त्यानंतर त्यांना अशी इच्छा असते की आपल्याला कधी आपलं जॉब मिळाला म्हणजे आपल्या लाईफ सिक्युअर होईल, पण त्या विपरीत गोष्ट होतात की शिक्षण घेऊन डिग्री घेऊनही पुण्यापासून ते लोक गावाकडे येतात आणि गावाकडेही त्यांना काही रोजगार मिळत नाही, ज्यामुळे अनेक लोक डिप्रेशनमध्ये जातात, दारूचे व्यसन लागतात. अशामुळे खूप साऱ्या युवकांचे जे भविष्य आहे ते म्हणजे खराब होत आहे. त्यानंतर आपण बघू शकतो की दिल्लीसारख्या ठिकाणी किंवा पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षण हे खूप चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. आम्ही मागेच एका पुण्यामध्ये एका मित्रपरिवारांच्या घरी गेलेलो, तेव्हा मी इतकी आश्चर्य झाले की त्यांची मुलं ते जे आपल्या जिल्हा परिषद शाळा असतात तिकडे पाठवतात. तर मी प्रश्न विचारला की तुमच्याकडे तुम्ही सगळं एज्युकेशन अफोर्ड करू शकता, तरी सुद्धा तुम्ही एक शासकीय शाळेमध्ये कशाला पाठवतात? मग त्यांनी मला सांगितलं की आमच्या इकडे शिक्षण इतकं छान आहे की मुलं आम्ही एक प्रायव्हेट स्कूलपेक्षा जे गव्हर्नमेंट स्कूल आहे तिथे पाठवून आम्ही जास्त प्रेफर करतो. तर जर ते पुण्यासारख्या शहरामध्ये होऊ शकतं, तर माझा प्रश्न हा आहे की तुम्ही 15 वर्षापासून इथे राजकीय सेवेमध्ये तुम्ही देत आहेत लोकांसाठी, तर मग तुम्ही या 15 वर्षांपासून ह्या सगळ्या गोष्टी आपल्या भागामध्ये का नाही आणल्या? आपल्या इथे कोणत्याही पण तुम्ही शाळेत जाऊन बघा, असं एक नाही, प्रत्येक शाळा गव्हर्नमेंट अशी आहे की जिथे लेकरांना बसायला बेंचेस नसतात किंवा मग व्यवस्थित बोर्ड नसतात किंवा टीचरही मग जर एखादं एन्व्हायरमेंट चांगलं असेल तर माणसाला ती प्रेरणा भेटते किंवा इच्छा होते की आपण इथे काहीतरी केलं पाहिजे. पण या विपरीत असं असताना ते टीचरही त्यांना व्यवस्थित शिकवत नाही. तर मला असं तरी वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, तर नक्कीच आपल्या मतदारसंघाला काहीतरी नवीन बदल हवा आहे.
त्यासाठी तुम्ही राजकारणामध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय.
हो.
म्हणजे असं कधी वाटलं होतं का तुम्हाला की मी आता वैद्यकीय शिक्षण घेणार आहे, डॉक्टर होणार आहे आणि मला विधानसभा निवडणूक लढण्याची गरज पडणार, असं वाटलं होतं कधी? स्वप्नात बघितलं होतं?
आणि म्हणजे
म्हणजे आमदार होण्याचं स्वप्न बघितलं होतं का?
मी पहिले ज्या लग्नाआधीची जी ऋतुजा होती ती खूप वेगळी होती. मी जसं म्हटलं
म्हणजे लग्नानंतर बदलायचं कारण काय, ऋषांकित का?
हो तरी आहेतच, कारण की मी पहिले खूप पर्सनल लाईफमध्ये असणारी मुलगी होती. आपलं शिक्षण, आपलं घर, आपला परिवार इतक्यापर्यंत मर्यादित होती. पण जेव्हा लग्न केलं त्याच्यानंतर बघितलं की आपण फक्त आपल्यापुरते मर्यादित नसताना दुसऱ्यांसाठीही आपण काही करू शकतो. जसं की माझे हजबंड होते, यांची आधीपासून खूप परिस्थिती काही इतकी छान नव्हती, म्हणजे ते मिडल क्लास पण नाही म्हणू शकत, लोअर मिडल क्लास जे येतात त्याच्यात ते मोडतात. तर तेव्हा मी म्हणजे त्यांना बघायचे की एखादा ठीक आहे तुमचं पोट भरलं, त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्यांचं पोट भरताय, ती गोष्ट चांगली आहे, पण जेव्हा तुमचेच खायची प्यायची वांदे आहेत तरी पण तुम्ही दुसऱ्यांसाठी काहीतरी करत आहात, ही प्रेरणा मला माझे पती देतात. आणि त्याच्यातूनच मला वाटतं की आपणही समाजासाठी जेवढं करू शकतो तेवढं केलं पाहिजे. म्हणून आता या विधानसभेमध्ये येण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
काय तुमची प्रचाराची यंत्रणा, कशा पद्धतीने प्रचार करणार आणि आता साधारणतः 1-1.5 महिन्याचा काळ आहे, प्रचाराची पद्धत कशी असेल?
सध्या तरी आम्ही गावोगावी जाऊन लोकांसोबत भेटी घेत आहोत. भेटी देतानाही जिथे काही मदत लागलेली असेल ती आम्ही देतो. आता नुकतंच आम्ही घाटबोरीला एका सध्या एक उपोषण सुरू होतं, त्या उपोषणाला आम्ही भेट द्यायला गेलो होतो. तर तिथेच आम्हाला एक वृद्ध व्यक्ती होती जिला खायची प्यायची सोय होती, तर मग त्या प्रकारे पण आम्ही मदतही करत असतो. आणि त्यासोबतच गावामध्ये काय म्हणजे काय बदल झालेले आहेत की काय काय रस्ते वगैरे आहेत का नाही, त्यांच्या समस्या वगैरे आम्ही जाणून घ्यायचे प्रयत्न करत आहोत सध्या तरी.
राजमाता जिजाऊ सामाजिक फाउंडेशनच्या तुम्ही अध्यक्ष आहात, कशा पद्धतीनं तुमचं फाउंडेशनचं काम चालतं?
राजमाता जिजाऊ फाउंडेशनच्या अंतर्गत आम्ही अनेक उपक्रम करत असतो. त्यातलाच म्हणजे आरोग्य. मी एक डॉक्टर म्हटल्यासाठी म्हणजे डॉक्टर आहे म्हणून माझे कर्तव्य बनतं की आपल्या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांचं आरोग्य मी जपलं पाहिजे. त्यासाठी आम्ही अनेक जे कॅम्प असतात, मेडिकल कॅम्प असतात, त्याचं ऑर्गनायझेशन करत असतो. सोबतच जे गरजू विद्यार्थी असतात त्यांना आम्ही शैक्षणिक मदत जेवढी होईल तेवढी देत असतो. आणि त्या व्यतिरिक्त ट्री प्लांटेशन सारखे जे विषय आहेत, अशा अनेक विषयांसोबत आम्ही या फाउंडेशन अंतर्गत करत.
ताई, मला सांगा, राजकारणात तुम्ही जाताय, राजकारणामध्ये कुणीतरी आयडॉल असतं प्रत्येक व्यक्तीसाठी की हे माझे आयडॉल आहेत, ते माझे आयडॉल, त्यांच्याकडे पाहून मी राजकारणात जाते. डॉक्टर ऋतुजा चव्हाण यांना कोण आयडॉल वाटतं राजकारणात?
आयडल म्हणायचं म्हटलं तर बाळासाहेब ठाकरे, जे आपल्या सगळ्यांच्याच हृदयामध्ये कोरलेलं नाव आहे, तर नक्कीच ते सुद्धा मला प्रेरणा देतात की कसं आपल्या जवळच्या लोकांसाठी किंवा आपल्या जनतेसाठी काय प्रकारे कामं करायला हवी, त्यांच्याकडून आपण नक्कीच शिकू शकतो. त्यानंतर जवळचं उदाहरण म्हटलंच तर आपले बुलढाण्याचे जे रविकांत तुपकर दादा आहेत, त्यांनी त्यांच्या जीवनातले अख्खे 22 वर्ष शेतकऱ्यांच्या लढाईमध्ये घातलेले आहेत. आणि नक्कीच ते मला प्रेरित करतात की आपण कोणी दुसरं नाही तर आपण उठून लोकांची ताकद बनायला हवी आहे आणि त्यांच्या कार्यातून ते खूप साऱ्या शेतकऱ्यांची मदत करत असतात, तर ते सुद्धा मला प्रेरणा देतात.
ताई, मला सांगा, 15 वर्षांचा डॉक्टर संजय रायमुलकरांचा कार्यकाळ विरुद्ध डॉक्टर ऋतुजा ऋषांक चव्हाण असा सामना होईल. कुठल्या पक्षाकडनं तुम्ही निवडणूक लढणार आहात आणि विजयाची खात्री वाटते?
विजयाची नक्की खात्री वाटते, कारण की आम्ही ज्या प्रकारे सध्या जनतेचा संवाद साधत आहोत किंवा जनतेशी भेटत आहोत, तर नक्कीच लोकांचा कौल आहे की तुम्ही निवडून येसाल आणि अनेक लोक आमच्यावर प्रेम करतात, तर नक्कीच जे जनतेचं मत असेल त्यासोबत आम्ही जाऊ आणि या निवडणुकीमध्ये कोणासोबत जायचं आहे हे जनता ठरवेल.
निवडणुकीत कोणासोबत जायचं हे जनता ठरवेल. बाळासाहेब ठाकरे आणि रविकांत तुपकर माझे आयडॉल आहेत असं डॉक्टर ऋतुजा ऋषांक चव्हाण यांनी म्हटलं. विधानसभेची जोरदार तयारी त्यांची सुरू आहे. बघूयात सामना कसा होतो, येणारा काळ ठरवणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय थिगळेसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, Bongaon.